Good morning. सकाळचे 6 वाजलेत आणि मी आत्ता vengurla बंदरावरती आहे. आजचा आपला हा vengurla सिरीजमधला तिसरा व्हिडिओ आणि मी जिथं स्टे केला आहे त्या होमस्टेचे ओनर मला म्हटले की इथला सूर्योदय खूप सुंदर असतो, तर म्हटलं की आजच्या व्हिडिओची सुरुवात हा सूर्योदय तुम्हाला दाखवून करावी. आत्ता बंदरावरती मी आणि काही मासेमारी करण्यासाठी लोक आलेत आणि इकडं माझ्या मागं जर बघितलं तर बऱ्याचशाच होड्या तुम्हाला समुद्रात अशा स्थिरावलेल्या दिसतील. बाकी शांतता आहे सगळी.
आजची सकाळ प्रसन्न होती. ही सकाळ जशी जशी पुढे चालली होती तशी वेगवेगळ्या रंगाच्या रंगछटा दाखवत होती. आजचं वातावरण काहीसं ढगाळ होतं. काही वेळातच सूर्याचा एक छोटासा गोळा समोरच्या क्षितिजावर डोकावायला लागला. जसा जसा तो वरती येत होता तसा सबंध आकाशात गुलाबी भगवा रंग चढायला सुरुवात झाली. समुद्राच्या पाण्यावर पडलेलं त्याचं सोनेरी प्रतिबिंब तर अफलातून दिसत होतं. vengurla बंदराच्या जवळ असणाऱ्या या पुलाच्या परिसरातून सुद्धा सूर्योदयाचा सुंदर व्ह्यू नजरेत साठवून ठेवावा असाच दिसतो. सूर्योदय बघून मांडवी नेचर स्टेवर परत आलो. आवरावर करून आजच्या दिवसभरात करायच्या ॲक्टिव्हिटीसाठी तयार होतो. इकडे आम्हा दोघांचा टाइमपास सुरू होता, तर तिकडे किचनमध्ये हुले मॅडमची नाश्त्याची तयारी चालू होती. तर आज मला नाश्त्यात मिळणार होता वेंगुर्ल्यातला पारंपरिक लोकप्रिय प्रकार, तो म्हणजे shirwale ras.
माझ्यासोबत आहेत मांडवी नेचर स्टेच्या ओनर हुले मॅडम. तर हुले मॅडम आपल्याला shirwale ras म्हणजे नेमकं काय आहे आणि हे बनवलं कसं जातं हे सगळी प्रोसेस समजावून सांगतील.
शिरवळे म्हणजे तांदळाच्या पिठाचे शिरवळे एक असतात आणि नाचणीचे असतात.
बर,
आता मी तुम्हाला दाखवणार आहे ते तांदळाच्या पिठाचे.
ओके,
तांदळाचं पीठ आपण जशी मोदकांना उकड काढतो ना, तसं उकळत्या पाण्यात तांदळाचं पीठ म्हणजे हे करायचं, मळायचं, त्याचे लांबट असे गोळे करायचे आणि पुन्हा ते उकळत्या पाण्यात घालायचे आणि जेव्हा ते गोळे वर येतील उकळून त्यावेळी नंतर हे जे साचा आहे त्या साच्यात घालायचे आणि ते शिरवळे काढायचे.
हां, अच्छा, बर, हां हां हां, हां, साचा फिरवून त्या गोळ्यावरती.
साचा फिरवून ते असे काढायचे.
अच्छा,
आणि नंतर दूध नारळाचं, आता ते नारळाच्या दुधाबरोबर खातात.
बर,
तर ओला नारळ, थोडा कोवळा नारळ घ्यायचा, त्याचा रस काढायचा, त्याच्यात गूळ घालायचं आणि गूळ थोडी वेलची, थोडंसं मीठ हवं असेल तर, आणि त्याच्यात बुडवून ते खायचे.
हां हां हां, अच्छा,
हा एक आमचा पारंपरिक पदार्थ आहे.
बरं,
तो आता कालबाह्य होत चालला आहे, पण आम्ही ते लोकांना, लोक मेहनत खूप म्हणून करत नाहीत, आम्ही ते चालू ठेवलं आहे.
अच्छा, बरं, अच्छा. आणि हे नाचणीच्या पिठाचं पण शिरवळे रस होतं.
नाचणीच्या पिठाचे पण करतात, ते फार हेल्दी असतात.
हां
हे असं तोडायचं, ॲक्च्युली आम्ही हाताने खातो, पण तुम्ही चमच्याने तोडा किंवा कसंही तोडा, त्याच्यात घाला, बस.
हां, बरं. अप्रतिम, एवढा एक शब्द आहे यासाठी. त्याला साऊथमध्ये इडियापम असं म्हणतात का?
इडियप्पम म्हणतात, पण थोडी प्रोसेस वेगळी असते.
बरं,
मला वाटतं ते काहीतरी अगोदर काढतात पिठाचे आणि नंतर ते उबवतात, म्हणजे आपण इडली उबवतो तशी
हां हां, बरं बरं. आणि आपण कसं डायरेक्ट हे उकळत्या पाण्यात गोळे करून हे टाकले, बरोबर.
आपण जातोय. हो, आता तुम्ही बघितली प्रोसेस तशी. आणि ह्याच्यात काही म्हणजे हानिकारक नाही, तेल नाही, काही नाही, काही नाही, सगळं हेल्दी.
आणि हा सगळा म्हणजे हेल्दी नाश्ता आहे हा.
हां,
हे तो कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळं आरोग्यासाठी एकदम अतिशय उत्तम पदार्थ हा.
नारळाचं दूध, गूळ आणि वेलची.
नारळ दूध आणि वेलचीचा इतका सुंदर स्वाद यायला लागलाय. वेंगुर्ल्यात लोकप्रिय असणारा नाश्त्याचा अजून एक प्रकार म्हणजे उसळपाव. यामधील पाव हा रेग्युलर पावाप्रमाणे नसतो, तर तो चौकोनी आकारात असतो, त्यामुळेच तो choukoni pav या नावाने प्रसिद्ध आहे. या पावात ईस्ट नसतं आणि मैद्याबरोबर उडदाच्या डाळीचा सुद्धा वापर केलेला असतो.
हे शूट करत असताना माईक चालू करायलाच विसरलो, त्यामुळे उसळपावाची चव कशी होती याचा आवाजच रेकॉर्ड झालेला नाही. पण असो, उसळपाव तर अप्रतिम होती. आणि माझं तुम्हाला खास सांगणं आहे की वेंगुर्ल्यात आल्यावरती उसळपाव आणि shirwale ras ट्राय करायला अजिबात विसरायचं नाही. इथं आमच्याबरोबर अजून एक फॅमिली आली होती. तर आज माझा प्लॅन होता kandalvan सफारीचा. नाश्तावरून मी होमस्टेपासून 50 मीटर अंतरावर असणाऱ्या या ठिकाणी येऊन पोहोचलो. आजची ही kandalvan सफर मला घडवून देणार होत्या या सर्व महिला. तर आता आम्ही kandalvan सफारीसाठी निघणार आहे आणि मला ही कांदळवनची सफर घडवून आणणार आहेत माझ्याबरोबर असणाऱ्या ह्या महिला. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे ह्या महिलांचा एक बचत गट आहे ज्याचं नाव आहे स्वामिनी महिला बचत गट आणि ज्याच्या अंडर ह्या सगळ्या महिला काम करत आहेत. तर ह्या सगळ्या मिळून आपल्याला कांदळवनची सफर घडवून आणणार आहेत. तर माझ्या ओळखीच्या आहेत त्या हुले मॅडम. तर मी हुले मॅडमना विनंती करतो की तुमच्या बाकीच्या ग्रुप मेंबरची आमच्या चॅनेलच्या व्ह्युअर्सना ओळख करून द्या.
त्या स्वतःच आपली आपली ओळख करून देतील.
नमस्कार, मी आयशा हुले.
नमस्कार, मी स्नेहा खोबरेकर.
नमस्कार, स्वरा रेडकर.
श्वेता हुले.
नमस्कार, मी गौतमी हुले. नमस्कार, मी सई सातार्डेकर.
नमस्कार, मी सुशीला हुले.
नमस्कार, मी प्रियंका दाभोलकर.
तर आता ही कांदळवनची सफर तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि मी आता माझी एक्साइटमेंट काय कंट्रोल करू शकत नाही. तर आपल्या कांदळवनच्या सफरला सुरुवात करूया. प्रसन्न अशी सकाळ आणि वातावरणात कमालीची शांतता होती. या शांततेला वल्हवण्याचा आवाजच काय तो छेदत होता आणि त्या आवाजाकडे आपोआपच लक्ष केंद्रित होऊन मनाची तंद्री लागत होती. तर मॅडम, हे kandalvan सफारीचं काम कधीपासून करताय तुम्ही?
2017 पासून, 26 जानेवारी 2017 या दिवशी आम्ही 4 ज्येष्ठ नागरिकांना घेऊन गेलो.
हां.
मस्त छानपैकी घेऊन गेलो आणि सुरक्षित आणलं.
हां,
जाताना त्यांनी आम्हाला पहिलाच प्रश्न विचारला की आम्हाला सुरक्षित आणणार की नाही.
बर.
तर आम्हालाही खात्री नव्हती, पण आम्ही त्यांना सुरक्षित आणलं.
ही कांदळवनची सफर घडवून आणावी लोकांना, ही कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला?
मुळात आम्ही मच्छीमार समाजाच्या महिला आहोत आणि आमच्या जेव्हा होड्या येतात मासे घेऊन, त्यावेळी आम्हाला किनाऱ्यावर येऊन बसावं लागतं त्यांची वाट बघत.
बरं. हं, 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 हं,
असंच आम्ही किनाऱ्यावर येऊन बसायचो आणि समोर असं सुंदर असं पक्षी दिसायचे, ओटर्स दिसायची आणि समोर कांदळवनाचा नजारा दिसायचा वेगवेगळा.
हं, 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 हं,
तर हे लोकांपर्यंत कसं पोचवायचं हा एक संकल्पना मनात आली.
हं. बर.
आणि सुरक्षित असं म्हणजे इथे लाटा नाही आहेत, तर सुरक्षित असं हे कांदळवनाची सफारी एक होऊन जाईल म्हणून एक 8-10 वर्षापूर्वीचे स्वप्न होतं माझं, पण फायनान्शियल पोझिशन नसल्यामुळे ते रखडलेलं होतं.
बर. हं. हं. बर. हां. अच्छा.
पण त्याच काही 4-5 वर्षाच्या कालावधीत माझी ओळख UNDP, United Nations Development Programme अशा काही अधिकाऱ्यांशी झाली आणि त्यांचे आपल्या महाराष्ट्रात सस्टेनेबल टुरिझमवर काहीतरी काम चालू होतं.
हां. हं. बर. हं, हं. हं, हं.
तर मी पण म्हटलं की मला हे करायचं आहे.
हं.
मी ह्या सगळ्यांना माझ्या ग्रुपला सांगितलं, ह्या सगळ्या 10 जणी.
बर. बर.
आम्ही 10 मेंबर आहोत, 9 महिला, 1 पुरुष.
बर. हां.
एक पुरुष म्हणजे माझे मिस्टर, ज्यांनी आम्हाला होडी चालवणं, सुकाणू कसं धरायचं हे सगळं शिकवलं.
अच्छा. हं. बर.
आणि हे काम थोडं अवघड आहे, तर एखाद्या वेळी होडी सुटून गेली किंवा काय गेली तर आमची ताकद तिथे कमी पडते, म्हणून आम्हाला एक पुरुषाची गरज, पुरुषाची मदत मिळते.
हं. हं, हं, हं. बरं. मग अशा ठिकाणी तुम्हाला एखाद्या पुरुष व्यक्तीची मदत तुम्हाला होते तिथे. या महिला हे काम अतिशय निष्ठेनं करतात. काही जणी वल्लवण्याचं काम करतात, तर काही जणी ही kandalvan सफर काय आहे हे पर्यटकांना समजावतात, तर काही जणी वैशिष्ट्यपूर्ण झाडांची माहिती देतात.
हे kandalvan जे आहे ना, हे आमच्या मच्छीमारांसाठी एक वरदान आहे. इथे मासे अंडी घालायला सुरक्षित ठिकाणी येतात, म्हणजे आपण नॅचरल नर्सरी किंवा हॅचरी म्हणू शकतो. आणि नंतर मग ओहोटीबरोबर पुन्हा ते समुद्रात जातात.
ही kandalvan म्हणजे स्थलांतरित पक्ष्यांसाठीची उत्तम ट्रॅव्हल डेस्टिनेशन्स आहेत. म्हणजे अगदी 4500 किलोमीटरवरून सुद्धा इथं पक्षी येतात. थंडीच्या दिवसात हे स्थलांतरित पक्षी आपल्याला बघायला मिळतात. काही वर्षांपूर्वी आलेल्या तौक्ती वादळापासून सुद्धा रक्षणाचं काम या कांदळवनांनी केलेलं आहे. वादळाच्या वाऱ्याचा वेग कमी करण्याचं काम ही kandalvan करतात.
ह्याचं नाव आहे एक्झाकोरिया एगालोचा. हे बघ, पिवळी लाल पानं दिसतात तुम्हाला, आता ती गळणार पानं सगळी.
हं, हं.
हे थोडं झाड हार्मफुल आहे. त्याचा जर डिंक जो असतो त्याचा, तो डोळ्यात गेला किंवा हाताला अंगाला लागला तर रेष येते, किंवा डोळ्यात गेला तर तात्पुरतं अंधत्व येऊ शकतं.
हं.
आणि त्याचा डिंक अस्थमावर एक जाणकार व्यक्तीकडून जर ठराविक मात्रेमध्ये घेतला तर कायमचा अस्थमा किंवा दमा क्युअर होऊ शकतो.
या कांदळवनातील काही झाडं तर कल्पतरू म्हणता येतील अशीच आहेत, म्हणजे बहुउपयोगी. अशाच एका बहुउपयोगी झाडाची, ज्याला लाल कांदळ असं म्हणतात, त्याची माहिती या ताईंनी करून दिली.
हे दिसतंय ते रायझोफोराचं झाड आहे इकडे. हे रायझोफोरा म्युक्रोनटा, ह्याचं सायंटिफिक नाव आहे. मराठीत त्याला लाल कांदळ म्हणतात. ह्याच्या मुळांची रचना बघा, म्हणजे वडाच्या पारंब्या कशा एक आली जमिनीला टेकली त्या प्रकारच्या ह्याच्या मुळांची रचना असते आणि त्यांना हवाई रूट्स म्हणतात.
म्हणजे ते हवाई रूट्स कशासाठी, तर ते झाड वाऱ्यात डगमगू नये म्हणून त्याला ती आधार मुळं असतात. आणि त्या मुळांमध्ये रेड स्नॅपर नावाचा जो मासा आहे त्याचा अधिवास तिथे असतो. तसंच टायगर प्रॉन्सची उत्पत्ती तिथून होते. आणि त्या मुळांची जी साल आहे ती मच्छर निवारक म्हणून वापरली जाते. आणि झाडाची जी साल आहे ती मधुमेह, डायबिटीसवर चूर्ण म्हणून घेतली जाते. त्याला शेवग्याच्या शेंगासारख्या शेंगा येतात, आता आलेल्या दिसत आहेत बघा. आणि ती पिवळी झालेली शेंग आहे ती परिपक्व झालेली आहे. ती जर उभी अशी चिखलात, ओहोटीच्या वेळेला चिखलात उभी पडली तर त्याचं रोप तयार होतं. पण मोस्टली ह्या झाडाच्या ज्या बिया आहेत त्याचं म्हणजे जास्त त्या वाहूनच जातात, भरती भरती बरोबर पडतात तेवढ्या सगळ्या वाहून जातात. ओहोटीला जेवढ्या पडतात त्याची रोपं तयार होतात. म्हणून हे झाड रेअर दिसतं, जास्त प्रमाणात दिसत नाही. एरवी बाकीच्या झाडांचं कसं असतं की त्यांच्या फळांची जी पुनर्जीवनाची क्रिया आहे ती झाडावरच होऊन ते खाली पडतं. म्हणजे पूर्णपणे फळ अंकुरित झालं की नंतर ते खाली पडतं. जसं की चिखलात जेवढी फळं पडतील त्या फळांची रोपं तिथे तयार होतात आणि त्याच्यामुळे ते म्हणजे घनदाट जंगल एक असं तयार होतं. रोपात रोप, रोपात रोप तयार होऊन ते म्हणजे जंगल म्हणजे भिंत कशी तयार होते त्या झाडांची.
हे झाड आहे ना, हे एव्हिसिनिया मरीना आहे. आम्ही त्याला तिवर म्हणतो किंवा राखाडी चिपी म्हणतो, ग्रे mangroves. आणि याच्या बाजूला आहे ते एव्हिसिनिया ऑफिसनॅलिस. थोडं पानांची रचना वेगळी आहे. एव्हिसिनिया मरीनाचं पान टोकदार आहे आणि एव्हिसिनिया ऑफिसनॅलिस पान गोलाकार आहे. फुलं आता त्यांचं फुलांचा सीझन येतोय बघा, वर तुम्हाला तुरे दिसत आहेत ना, ते फुलं आहेत त्यांची. पिवळ्या कलरची फुलं येतात, हृदयाच्या आकाराची छोटी छोटी फळं येतात. आणि काही फळं औषधी आहेत, ती जर शरीरावर कुठे गाठ आली तर ती पोटीस म्हणून बांधतात. आणि एव्हिसिनिया मरीना सांगितलं ना, मड क्रॅब जे आहेत, मड क्रॅब ते यांची कोवळी पानं हे त्यांचं अन्न आहे, ॲज अ न्यूट्रिशन. तर ते खाऊन ते म्हणजे काही न खाता ती पानं खाऊन ते 8-10 दिवस जिवंत राहू शकतात. ही रूट्स आहेत बघा त्याची, ह्याच्यामध्ये मासे अंडी घालायला येतात. न्यूमॅटोफोर म्हणतात त्याला, म्हणजे ब्रिदिंग रूट्स आहेत ती. आणि जास्तीत जास्त हवेतला जो कार्बन आहे तो शोषून घेण्याचं काम ही मुळं करतात.
महिन्यातून एकदा न चुकता या महिला कांदळवनाची सफाई देखील करतात. ते या कांदळवनाने त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला म्हणून नव्हे, तर नक्कीच एक निसर्गाप्रतीची कृतज्ञतेची भावना यामागे आहे.
मॅनग्रोव्ह डे आणि वेटलँड डे असे 2 डे साजरे इथे.
अरे वा. बर.
2 दिवसांचं महत्त्व काय आहे? वेटलँड म्हणजे ह्या ज्या पाणथळ जमिनी आहेत ह्या वाचवणं किंवा त्यांचं संवर्धन करणं. आणि मॅनग्रोव्ह डेला आम्ही पावसाळा असतो 26 जुलै, त्या दिवशी आम्ही प्लांटेशन करतो.
कांदळवनाची ही सफर हा एक अनोखा उपक्रम आहे आणि तो अनुभवणे हा माझ्यासाठी एक आपण ज्याला म्हणू की लाईफ टाईम एक्सपिरियन्स असाच होता. तर ही सफर बघता बघता दुपारचे 1 वाजले आणि वेळ झाली होती लंच करण्याची. आम्ही होलिकाकींना दुपारच्या जेवणाबद्दल बोललो होतो. त्यांनी दुपारच्या जेवणाचा अगदी अस्सल असा कोकणी पद्धतीचा बेत केला होता. कांदळवनाची मस्त अशी सफर करून झाल्यानंतर मी आता अस्सल कोकणी व्हेज थाळीवरती ताव मारणार आहे. तर माझ्यासमोर तुम्ही बघताय मस्त अशी भरगच्च थाळी दिसते. तर काकू मला जरा सांगा की थाळीमध्ये काय काय तुम्ही मला दिलेलं आहे.
ही आमची स्पेशल व्हेज थाळी आहे.
बरं
ही वालीची भाजी जी तुम्हाला कोकणात ह्या बाजूलाच मिळेल, सिंधुदुर्ग वगैरे त्या साईडला.
बरं, हां हां,
ही आमची सागर मेथी म्हणजे छोटी मेथीची भाजी.
हं, हं,
ही मटकी काढलेली उसळ, मटकी मोड काढलेली उसळ मटकीची, वरण, सोलकढी, उकडीचे मोदक आणि <laughs> तो केळीची काप, फ्राय केलेली केळीची काप.
अच्छा, बरं, हां, हं, हं, बरं. हा एक काहीतरी स्पेशल पदार्थ दिसतोय मला, हा काय? फ्राय केलेली. आणि ही चटणी कशाची आहे?
नाही, ते लोणचं आहे, ते माझं घरगुती लोणचं आहे.
लोणचं आहे का? बरं, ओके. आणि हा आपला कोकणी राईस.
<laughs> कोकणी राईस.
ठीक आहे. तर आता वेळ न घालवता टेस्ट करायला घेतो लगेच. सुरुवात कशापासून करू काकू?
तुम्हाला जे काय आवडेल त्याच्यापासून करा. <laughs> आज संकष्टी आहे तर मोदक खा.
<laughs> हो, ओके, चला मोदकापासून सुरुवात करूया मग. सुख सुख स्वर्ग सुख म्हणतात ते हे. <laughs> मस्त काकू, अप्रतिम झाले.
तुम्ही जेवण करा आरामात.
चालेल, ओके.
हा,
तुम्हाला जर नॉनव्हेज खायचं असेल तर त्याची सुद्धा सोय इथं करून दिली जाते. आता बाकीच्या पण भाज्या ट्राय करून बघतो मी. मस्त झाले, मस्त म्हणजे मस्त.
ती वालीची भाजी दाखवते तुम्हाला झाडं.
तर ही सागर मेथीची भाजी आहे, अतिशय वेगळ्या प्रकारची अशी भाजी कोकणातली. यातल्या भाज्या या हुलेकाकींच्या फार्मस्टेच्या आवारातच उगवलेल्या आहेत.
सुंदर, छान झालं काकू जेवण, मस्त <laughs> चव आहे हाताला तुमच्या.
ऍक्च्युली आमच्याकडे मेथी कडू असते ना सगळीकडे, आम्ही कांदा जरा जास्त घालतो त्यामुळे मेथी, हा त्यामुळे गोडसर लागते.
हां हां, त्यामुळे जराशी गोडसर लागते ना. हां हां हां
ही आपली मटकीची उसळ, ही रेग्युलर, ही तुम्ही तिकडे पण खाताच, पण आमच्याकडची थोडी खोबरं वगैरे घातलेलं असल्यामुळे थोडं,
हां, बरोबर. आणि तुमचा कोकणी मसाला, <laughs>
हो कोकणी मसाला. कच्च्या केळीचं काप.
कच्च्या केळीचे काप ना. ओके.
आमच्याकडे शाकाहारी जेवणात अशी उणी भरून काढतात फ्राय फिश.
हा का?
फ्राय फिश नसतो ना शाकाहारीमध्ये, पण ते माशाऐवजी हे.
म्हणजे माशाऐवजी हे. अच्छा. तर मित्रांनो, आता आपल्या vengurla सिरीजचा शेवट करायची वेळ आलेली आहे. vengurla शहर आणि त्याच्या आजूबाजूची पर्यटन स्थळं तसेच इथली खाद्यसंस्कृती हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न मी या सिरीजमधून केलेला आहे. तर ही पूर्ण सिरीज तुम्ही सिक्वेन्समध्ये बघा, म्हणजे तुम्हाला जर vengurla एक्सप्लोअर करायला यायचं असेल तर आपली ही सिरीज मी खात्रीशीरपणे सांगू शकतोय की तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहे. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि ही पूर्ण सिरीज तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा आणि चॅनेलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूच अशाच कोणत्या तरी नवीन सिरीजमध्ये. धन्यवाद.